कागल नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी जाहीर झाली आहे. प्रारूप मतदार यादीवर 678 हरकती आल्या होत्या. या हरकतींवर सुनावणी घेऊन अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. कागल शहरात एकूण 28,753 मतदारसंख्या असून त्यामध्ये 14,723 महिला, 14,029 पुरुष मतदार आहेत. कागल राधानगरीचे प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद चौगुले आणि मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्यासमोर मतदार यादीतील हरकतींवर सुनावणी घेण्यात आली. 678 मतदारांनी हरकती नोंदवल्या होत्या. त्यानंतर अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात आली. कागल शहरात 11 प्रभाग असून 23 जागांसाठी निवडणूक होणार आहे. तसंच जनतेतून थेट नगराध्यक्ष निवड होणार आहे. कागल नगर परिषदेच्या 11 प्रभागात 28,753 मतदार आहेत. त्यामध्ये 14,723 महिला, 14,029 पुरुष मतदार आहेत. पुरुषांच्या तुलनेत 694 महिला मतदार अधिक आहेत. शहरातील 10 प्रभागात महिला मतदारांची संख्या अधिक असून प्रभाग 8 मध्ये पुरुष मतदार जादा आहेत. मतदार यादी जाहीर झाल्यानं नगरपरिषद निवडणुकीचं बिगुल लवकरच वाजण्याची शक्यता आहे.